नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मल्टीग्रेन दलिया. मस्त छान पोट भरून आपण हा खाऊ शकतो, अगदी चविष्ट आहे, चटपटीत असा मसालेदार बनवलेला आहे. तर तो कसा बनवला चला मग बघूया. तर मी पतंजलीचा हा पौष्टिक दलिया घेतलेला आहे. तर हा मल्टीग्रेन आहे. तर हा मापाच्या कपाने 1 कप मी घेत आहे. हा दलिया लहान मोठ्यांसाठी सगळ्यांसाठीच फायदेशीर आहे, वेट लॉससाठी पण चांगला आहे. तर बघा, हा 1 कप घेतलेला आहे. आता आपण हा बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मी गॅसवर कुकर ठेवत आहे. त्यामध्ये 2 पळी तेल टाकलं, तूप पण वापरू शकतो. तर तेल चांगलं गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी टाकली, ती चांगली कडकडली की त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलं. त्यानंतर 2-3 चमचे मी शेंगदाणे टाकत आहे, ऑप्शनल आहे पण मस्त लागतात यामध्ये. शेंगदाणे आपण थोडे परतून घ्यायचे आहे. हलके असे खरपूस झाले की त्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या कापून टाकत आहे. त्यानंतर एक मोठा कांदा लांबसर कापून तोही टाकून घेते. आता आपण कांदा हा परतून घ्यायचा आहे मस्त, हलका सोनेरी रंग येईपर्यंत. त्यानंतर आता आपण इथे 1 चमचा भरून आलं लसूण कुटून घेतलेला आहे, ते टाकून घेत आहे मी. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं आता हे परतून घेऊया. मस्त अशी खमंग फोडणी आपली झालेली आहे. आता यामध्ये मी एक लाल टमाटा बारीक कापलेला तो टाकून घेते. त्यानंतर अर्ध गाजर लांबसर कापून ते टाकून घेत आहे. एक छोटी वाटी भरून मटार घेतले. एक बटाटा साल काढून कापून घेतला आणि स्वच्छ धुवून तोही टाकून घेतला. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकला आणि आता आपण हे 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं मी भाज्या परतून घेतल्या. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा भरून काळा मसाला टाकत आहे, 1.5 चमचा भरून लाल तिखट आणि पाव चमचा भरून हळद. कमी तिखट करू शकतात तुम्ही, हा मध्यम मी तिखट असा बनवत आहे दलिया, म्हणजे छान लागतो तो. हे सगळं मसाले परतून झाल्यावर 1 कप आपण मल्टीग्रेन दलिया घेतला होता तो टाकून 2 मिनटं आपण परतून घ्यायचा आहे मध्यम आचेवर, म्हणजे छान एकजीव होतो आणि छान खमंग असा भाजला जातो थोडा. तर इकडे मी साईडला गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं 4 कप भरून. तर इथे आपण 3.5 ते 4 कप पाणी टाकायचं आहे. तर इथे मी गरम पाणी आता टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकत आहे. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि हे मस्त असं मिक्स करायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे ह्या दलियाला.
तर चांगली खळखळून उकळी आल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात किती मस्त असं दिसत आहे. माझे मुलं हे खूप आवडीने खातात म्हणून मी बनवते नेहमी. तर बघा इकडे आपल्या दलियाला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर पूर्णपणे कुकर थंड करायचा. त्यानंतर झाकण उघडून आपण बघा दलिया बघणार आहोत. वाह, मस्त. तर आता आपण हा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा किती मस्त शिजलेला आहे. तुम्हाला यापेक्षा पातळ हवं असेल तर पाणी वाढवायचं. तर इथे आपला मस्त असा पौष्टिक दलिया तयार आहे. गरमागरम तूप टाकून तुम्ही खाऊ शकतात. अगदी चविष्ट तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.